आज आपल्या देहातील काम क्रोधाचा बकरा मारणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन हरिभक्त परायणकार कृष्णा महाराज जोगदंड यांनी केलं आहे.
आज आपल्या देहातील काम क्रोधाचा बकरा मारणं गरजेचं झालं आहे, असं मत हरिभक्त परायण कृष्णा महाराज जोगदंड यांनी व्यक्त केलं आहे. ते सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या सोंगी भारुडातून प्रबोधन करीत होते. सुरुवातीस पुलवामा हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी गणगवळण, जोगवा, बुरगुंडा, लग्न सोहळा अशी सोंगे घेऊन त्यांनी उपस्थितांची मने जिंकली. भारूड हे मनोरंजनासाठी नसून संत एकनाथ महाराजांनी भारूड लोकशिक्षणासाठी लिहिलं आहे. यावेळी सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष गणेश सावंजी, मुरलीधर घुले, दत्तात्रय तोडकरी, रामचंद्र कोंडुभैरी, सचिन नांगणे, जमीर सुतार, राहुल वाकडे, प्रशांत गायकवाड आदींची उपस्थिती होती. तसंच या कार्यक्रमास भगिनी, महिला, श्रोतेवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक विनायक कलबुर्मे यांनी करून आभार प्रदर्शन त्यांनीच मांडलं.